अलकुड (एम), तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथील प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या कामात गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पात्र व अपात्र यादी तयार करताना संबंधित अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करून अपात्र लाभार्थ्यांना घरकुल मंजूर केल्याची तक्रार समोर आली आहे. या प्रकरणाची सविस्तर चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी अलकुड (एम) ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की योजना गरजू व पात्र कुटुंबांसाठी असतानाही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगनमताने अन्यायकारक निर्णय घेण्यात आले. सरकारी योजनांमधील अशा प्रकारच्या गैरव्यवहारामुळे सामान्य नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत असून पारदर्शक चौकशीसह दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जनतेतून होत आहे.
नमस्कार, मी रवींद्र हंबीरराव पाटील, राहणार अलकुड (एम), तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या गावचा रहिवासी असून आमच्या गावामध्ये प्रधानमंत्री घरकुल योजना 2020-21 या कालावधीत मंजूर केलेल्या यादीमध्ये स्थळ पाहणी न करता पात्र अपात्र यादी जाणीवपूर्वक अधिकाऱ्यांनी मंजूर केली आहे. तरी वारंवार अर्ज केले असून व त्याचा पाठपुरावा करून संबंधित अधिकाऱ्याकडून दाद घेतली जात नाही. तरी मी गट विकास अधिकारी पंचायत समिती कवठेमहांकाळ यांना मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली, जिल्हा परिषद सांगली यांना अर्ज केला असून ते वारंवार अर्ज करून याची दाद कोणी घेतली नाही. मला अजून कोणते उत्तर त्या अधिकाऱ्याकडून अर्जाला मिळाले नाही. तरी सर्व विषयाची सविस्तर चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी ही विनंती.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.